ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्यासोबत सतर्क राहा. जिथे न्याय व हक्काची उणीव तिथे सोबत असेल जाणीव. रोखठोक बातम्यांसाठी पाहत राहा Janiv Marathi. होऊ द्या जाणीव. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आपल्या हक्काचं चॅनल Janiv Marathi.
सर्वजण मोठ्या संख्येने उपस्थित आहात. या ऐतिहासिक सोहळ्याचे साक्षीदार बनायचं नाही तर ऐतिहासिक सोहळ्याचे साक्षीदार आहोतच, परंतु दुसरं सर्व सुद्धा दोन दिवसांच्या मतदारसंघाने आपल्याला छत्रपतीचा आवाज या ठिकाणी पुढे उचललेला आहे. सर्वजण या ठिकाणी सामील झालेला आहे. मोदी साहेबांचे घराचे याच्यासाठी आपण सर्वजण छत्रपतींच्या पाठीशी आपण खंबीरपणे महायुतीचे उमेदवार म्हणून आपण सर्वजण या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित आहात. आपल्या सर्वांचे आशीर्वाद अतिशय मौल्यवान आणि अतिशय फार महत्वाचे आहेत. आपले सर्वांच्या उपस्थितीमध्ये आपल्या सर्वांची उपस्थिती सुवर्ण अक्षराने लिहिण्यासारखी आहे, कारण तुमचं प्रेम तुमचं प्रेम आहे म्हणूनच छत्रपतीच्या घराण्याचं सुद्धा या राजघराण्याचं प्रेम आपल्या संपूर्ण सातारा जिल्ह्यावरती आहे, आपल्या सर्वांच्या वरती आहे, सर्व कार्यकर्त्यांवरती. आज या ठिकाणी श्रीमान छत्रपती उदयनराजे भोसले महाराज यांचा उमेदवारी अर्ज दाखल करत असताना नेते बंधू सन्माननीय आमदार श्रीमान छत्रपती शिवेंद्रसिंहराजे भोसले तसेच महाराष्ट्राचे कृष्णा खोरा विकास महामंडळाचे उपाध्यक्ष नामदार महेशदादा शिंदे, सन्माननीय कराडचे आपले नेते भारतीय जनता पार्टीचे नेते अतुलजी भोसले बाबा, त्याचप्रमाणे वसंतराव येळगावकर काका, आपण सर्वजण सर्व महायुतीचे पदाधिकारी, मित्रपक्षाचे पदाधिकारी आपण सर्व मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित आहात. आपण सर्वजण आणि हे गुणपाठ बाजूनच आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित आहोत. ऐतिहासिक राजधानी साताराचा वारसा, छत्रपतीचा वारसा संपूर्ण देशाला लाभलेला आहे. जगामध्ये संपूर्ण छत्रपतीचं नाव आहे आणि अशा या छत्रपतीचा आवाज लोकसभेमध्ये आपल्या एवढ्या मोठ्या मताधिक्याने पाठवायचा आहे की त्याची नोंद संपूर्ण देशाने घेतलीच पाहिजे, पण जगाने सुद्धा घेतली पाहिजे. अशा प्रकारचं काम आपल्याला सर्वांना करायचं आहे. सर्व कार्यकर्त्यांना विनंती, आपण सर्वांनी पुढे लागायचे आहे, रथाच्या पुढे चालत जायचं आहे. सर्व रथाच्या पाठीमागे असणारे सर्व कार्यकर्त्यांना विनंती, आपण सर्वांनी हळूहळू पुढे पुढे चालत राहायचं आहे. आपण सर्वांचे साथ अशा धगधगत्या उन्हामध्ये सुद्धा आपण छत्रपतीच्या वतीने आपलं असणारं प्रेम, आपण प्रचंड उन्हाच्या ताकदीच्या पुढे सुद्धा आपली ताकद फार मोठी आपण उभी केलेली आहे आणि प्रचंड ताकदीने आपण सर्वजण या ऐतिहासिक क्षणामध्ये सामील झालेलो आहोत. आपल्या सर्वांचे स्वागत, आपल्या सर्वांचे हार्दिक अभिनंदन.
जय श्रीराम, जय श्रीराम, जय जय श्रीराम, जय जय श्रीराम. अरे आवाज कुणाचा? महाराष्ट्र गरजे, महाराष्ट्र गरजे उदयनराजे. एक नाही
अशोक बापू वर यायचे, अशोक बापू वर यायचे.
ऐतिहासिक राजधानी सातारा नगरीमध्ये आलेले सर्व महायुतीचे युती आपण सर्वजण मोठ्या संख्येने या ठिकाणी ऐतिहासिक सोहळ्याचे साक्षीदार बनण्यासाठी आपण सर्वजण या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित आहात. आपल्या सर्वांचे या ठिकाणी हार्दिक स्वागत, हार्दिक अभिनंदन. आपण सर्व.
श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले यांचा, श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले यांचा, माननीय महेश शिंदे साहेब यांचा, माननीय शिवेंद्र बाबाजींचा, माननीय अतुल बाबा यांचा, उद्या येतो माननीय मनोजदादा घोरपडे यांचा, तुमच्या आमच्या सर्वसामान्यांचा नेता अशोक बापू वर येते. अशोक बापू अभिनंदन. अशोक बापू वर येते. अशोक बापू वर येते.
ऐतिहासिक राजधानी सातारा नगरीमध्ये आलेले सर्व महायुतीचे सर्व पदाधिकारी, सर्व माता भगिनी, युवक युवती, आपण सर्वजण मोठ्या संख्येने या ठिकाणी ऐतिहासिक सोहळ्याचे साक्षीदार बनण्यासाठी आपण सर्वजण या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित आहात. आपल्या सर्वांचे या ठिकाणी हार्दिक स्वागत, हार्दिक अभिनंदन.